नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यात कोसळला. यानंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. त्यानंतर विरोधकांनी यावेळी आक्रमक पवित्रा घेतले. आता या प्रकरणी मराठा समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांनीही खळबळजनक खुलासा केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा फायबरची मिलावट होती असं विधान Manoj Jarange Patil यांनी केलं. आता त्यांच्या विधानाने मोठी खळबळ उडवली आहे. Manoj Jarange Patil यांनी नुकतेच राजकोट किल्ल्यावर जात घटनास्थळाची पाहणी केली आहे. मनोज जरांगे हे काल रात्री मालवण येथे दाखल झाले. त्यानंतर त्यांनी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या घटनास्थळी पाहणी केली. यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना मोठा खुलासा केला. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो होता त्यात फायबरची मिलावट होती. इथे काही लोकांनी देखील त्यांना सांगितलं, मग पुतळा पूर्वीकडे पडला हवा होती तर पश्चिमेकडून, असं कसं झालं? या काहीतरी शंका आहे. यात कोणाचं तरी राजकारण होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा नाही. त्यात सरकारने बारकाईने चौकशी करायला हवी. या प्रकरणी जो कंत्राट असेल किंवा इतर कोणत्याही व्यक्ती असतील त्यांना अजिबात सोडता कामा नये, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.